श्री स्वामी समर्थ. swamishidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या शास्त्रात कावळ्याला खूप महत्त्व दिलेलं आहे. श्राद्ध कर्मांमध्ये पिंडाला कावळा शिवणे हे खूपच शुभ मानलं जातं. श्राद्धामध्ये दशक्रियेच्या दिवशी, दहाव्याच्या दिवशी पिंडाला कावळा शिवल्याशिवाय मुक्ती मिळत नाही. कावळा हा प्रेतात्मा आणि मनुष्य यांच्यामधील एक दुवा असतो. कावळ्याला प्रेतात्म्याची भाषा समजते, म्हणूनच त्याच्या आज्ञेनुसार पिंडाला स्पर्श करत असतो. कावळा हा कोणत्या ठिकाणी दिसतो त्याचे काही संकेत असतात. कावळा आपल्याला आपल्या आयुष्यात घडणाऱ्या शुभ आणि अशुभ गोष्टींचा संकेत देत असतो. आपल्या घरावरती कावळा ओरडताना दिसला किंवा तो खूप वेळ आपल्या घरावरती बसून ओरडत असेल तर आपल्या घरी कोणीतरी येणार हा सामान्य अर्थ सगळ्यांनाच माहीत असतो. पण याच्याही पलीकडे मुख्य काही संकेत मिळतात, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. कावळा हा घरावरती ओरडताना दिसला तर घरी पाहुणे येणार हा एकच संदेश कावळा देत नाही. कावळ्याचे वेगवेगळे व्यवहार आपल्याला अनेक संकेत देत असतात. त्यात शुभ आणि अशुभ असे दोन्ही संकेत बघायला मिळतात. सकाळी सकाळी कावळा आपल्या घरातून काही खाऊन जात असेल तर आपल्याला ब्राह्मण भोजनाचं पुण्य मिळतं आणि आपल्या पितरांची कृपाही आपल्यावर राहते. कावळा जर चोचीतून काही उकरताना दिसला तर धनलाभ होतो असे म्हटले जाते. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीचं खूप टेन्शन असेल आणि आपण टेन्शनमध्ये असताना कावळा जर आपल्याकडे बघून कावकाव करताना दिसला तर लवकरच आपण टेन्शनमुक्त होणार आहोत. जर एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर कावळा चोचीने मारण्याचा प्रयत्न करत असेल तर ती व्यक्ती दीर्घकाळासाठी आजारी पडण्याचे संकेत आपल्याला मिळतात. जर स्वप्नात कावळा दिसला आणि सकाळी सकाळी सर्वात प्रथम पुन्हा कावळ्याचं दर्शन झालं तर ते अशुभ मानलं जातं. रस्त्याने जाताना कावळ्याचं ओरडणं ऐकू येत असेल तर आर्थिक फायदा होऊन आपलं दारिद्र्य लवकरच संपणार आहे. आपल्या घरावरती एकापेक्षा जास्त कावळे फिरत असतील आणि ओरडत असतील तर घरामध्ये नक्की कोणीतरी आजारी पडणार आहे. जर आपल्याला कावळा पाणी पिताना दिसला तर मोठा धनलाभ होण्याचे योग आयुष्यात येतात. कावळ्याच्या तोंडात मांसाचा तुकडा दिसला तर आपल्या कामात आपल्याला यश मिळणार आहे असे संकेत समजले जातात. कावळ्याला गवताच्या काड्यांचं घर बनवताना बघितलं तर तुम्हाला वडिलोपार्जित संपत्ती, कोर्ट कचेरी या संदर्भात काही वाद असतील तर ते वादविवाद संपणारच आहेत असे संकेत मिळतात. आपण दिलेला नैवेद्य, चपातीचा तुकडा, भात किंवा अजून काहीही कावळ्याने ग्रहण केले तर त्या दिवसाची सगळी कार्य आपली यशस्वी होतात. कावळ्याच्या चोचीत पान किंवा फूल दिसलं तर त्या दिवशी आपल्या मनात जी इच्छा असेल ती 100% पूर्ण होते. गायीच्या पाठीवर बसलेला कावळा पाहिला तर आपली आवडती व्यक्ती आपल्याला भेटते. ही होती कावळा आपल्याला दिसण्याविषयीची संपूर्ण माहिती. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.